नमस्कार पालकांनो. साधारणपणे 11 ते 13 वर्षाच्या मुलांच्या बाबतीमध्ये असं म्हणता येईल की ती अजून पुरेशी मोठीही झालेली नाहीत आणि लहानही राहिलेली नाहीत. त्यांच्यामध्ये मोठं होण्याची प्रक्रिया किंवा प्रोसेस सुरू झालेली असते. आणि बहुतेक वेळेला असं होतं की आपण त्यांना काही सांगायला जातो आणि ते जर त्यांच्या मनाविरुद्ध असेल तर त्यांना खूप राग येतो. तर तुमच्या ह्या 11 ते 13 वर्षाच्या मुलांना जर राग येत असेल आणि तो सारखा वाढतच असेल किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टींबाबत त्यांची चिडचिड होत असेल, संताप करत असतील, रागराग करत असतील, पुटपुटत असतील, एखादी वस्तू फेकणं, दरवाजे आपटणं, ह्या सगळ्या मुलांच्या तुमच्या मताला, तुमच्या म्हणण्याला विरोध करण्याच्या प्रतिक्रिया आहेत. खरं म्हणजे अगदी लहान बाळापासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच राग येतो. पण ह्या वयामध्ये जो राग येतो तो राग आपल्याला वेळीच शांत करण्याची गरज आहे. पण त्याच्याकरता काही वेगळ्या पद्धतीने आपल्याला वागलं पाहिजे. काय करता येईल आपल्याला? कारण जर मुलं सतत असं वागत राहिली तर संपूर्ण घरावर त्याचं सावट पसरतं. घरामध्ये एक प्रकारची बेचैनी, अस्वस्थता असते आणि आता आपलं मूल कोणत्या क्षणाला स्फोट झाल्यासारखं स्वतःचा राग व्यक्त करेल अशा सावटाखाली बऱ्याच वेळा पालक असतात. म्हणून आपण काय करूया, तर जेव्हा तुमची मुलं विशेषतः 11 ते 13 वयातली रागावलेली असतात किंवा राग राग करतात, संताप करतात, तेव्हा सरळ थेट मी तर असं म्हणेन की त्यांच्या डोळ्यात डोळे घालून 5 ते 6 सेकंद शांतपणाने बघा. कारण अशा वेळेला जर आपण मुलांना समजवायला गेलो तर त्यांचा राग अधिक वाढतो. पण त्यापेक्षा आपण 5-6 सेकंद त्यांच्या डोळ्यात शांतपणाने बघायला लागलो तर हळूहळू त्यांना आपण खरं सांगायचं तर माइंडफुलनेस शिकवत असतो, वर्तमान काळात आपण आणत असतो त्यांना. कारण त्यांचा मेंदू हा ज्यावेळेला ते चिडलेले असतात ना त्यावेळेला नियंत्रणाच्या कक्षेच्या बाहेर गेलेला असतो, त्यांचा त्यांच्या मेंदूवरती कंट्रोल राहत नाही. मग ज्या वेळेला आपण त्यांच्या डोळ्यात पाहायला लागतो त्यावेळेला त्यांना जाणीव व्हायला लागते की आपण जे चिडतो आहोत ते आपण आपल्या मेंदूच्या कक्षेच्या बाहेर चाललेलो आहोत किंवा हा राग बरा नाही, एवढं तरी नक्की कळतं. मुलं या वर्तमान काळामध्ये येऊन थांबतात आणि मग आपल्याला मुलांचा राग शांत करण्यासाठी त्यांना भानावर आणणं हा खरा साधा सोपा शब्द त्याच्यावर म्हणता येईल. आणखी आपल्याला एक गोष्ट करायला हवी की बऱ्याच वेळेला आपण काही जर अशा गोष्टी घडल्या तर आपण काय म्हणतो, तुझा स्वभावच असा आहे, तुझी पर्सनॅलिटीच अशी आहे, तू खूप चिडकाच आहेस किंवा तुला नेहमी रागच येतो, कोणतीही गोष्ट तुला समजूनच घ्यायची नसते, तुझा तुझ्या रागावरती नियंत्रणच नाही.
आपण मुलांच्या पर्सनॅलिटीला किंवा त्यांच्या स्वभावाला टार्गेट करण्यापेक्षा जर आपण असं म्हटलं की तू हे जे काही वागली आहेस ते मला अजिबात आवडलेलं नाही, किंवा तू हे जे सतत अशा पद्धतीचे शब्द वापरत असतोस ते मला अजिबात आवडलेले नाही. कारण मुलांना नावं ठेवण्यापेक्षा तुझं हे वागणं मला आवडलेलं नाही हे सांगणं, त्याबद्दलची आपली नाराजी, आपली नापसंती व्यक्त करणं हे जास्त योग्य राहील. कारण होतं काय की आपण जर सारखं असं त्यांच्या स्वभावाला, त्यांच्या पर्सनॅलिटीला नावं ठेवत राहिलो तर परिस्थिती हाताबाहेर जाते, ती नियंत्रणात येऊ शकत नाही. आणखी एक गोष्ट आपण काय करू शकतो, तर ज्या वेळेला आपली मुलं शांत होतात ना त्यावेळेला त्यांचे दोन्ही हात तुमच्या हातात घ्या. त्यांच्या हातांना जेव्हा तुम्ही स्वतःच्या हातात घ्याल आणि अक्षरशः असे हात जे आहेत ते थोडेसे प्रेमाने एकमेकांवर घासा त्यांचे हात. त्या स्पर्शातून पालकांनो मुलांना एक अशी भावना येते की मी सुरक्षित आहे, किंवा मला कोणीतरी ऐकून घेत आहे, मला कोणीतरी समजून घेत आहे, मला कोणीतरी वेळ देत आहे. कोणतीही भावना ज्यावेळेला एखाद्या नियंत्रणाच्या पलीकडे जाते ना त्यावेळेला त्या भावनेला पुन्हा पूर्ववत आणण्याकरता थोडा वेळ द्यावा लागतो. अगदी आपल्यालासुद्धा द्यावा लागतो. आपल्यालाही राग आला, आपल्यालाही खूप आनंद झाला, खूप दुःख झालं, तद्वतच आपल्या मुलांनासुद्धा आपण शांत होण्याकरता थोडा वेळ दिला, त्यांच्या मनामध्ये सुरक्षिततेची म्हणजे आम्हाला कोणीतरी ऐकून घेत आहे, समजून घेत आहे ही भावना येण्यासाठी वेळ जर दिला तर निश्चितपणे मुलांचा राग हळूहळू शांत व्हायला लागतो. कारण आपण ज्या वेळेला एखादा माणूस चिडलेला असतो तर आपण म्हणतो आता बोलू नका, तो रागावलेला आहे, कारण तो ऐकण्याच्याच मनस्थितीत नसतो. त्याचा मेंदू तुमचे जे मेसेज आहेत तो रिसीव्हच करत नाही. अगदी तसंच लहान मुलंही रागावलेली असली तर आपण त्यांना काही शिकवायला गेलो, समजवायला गेलो तर ते जमत नाही. त्यापेक्षा डोळ्यात डोळे घालून बोला, तुझं हे वागणं मला आवडलेलं नाही असं म्हणा, हातात हात द्या किंवा हातात हात घ्या आणि सुरक्षिततेची भावना द्या. Thank you.